हाय कर. हा आत्या काका हाय. काका कसे कसे आहेत काका तुम्ही? <laughs> नाश्ता केला का विचार? हाय. आत्याला आत्याला पण हाय कर. हाय आत्या. जा आता खेळ, जा जा, इथंच थांबणार आहे तू. तर काही लोक असे स्वतःला लई शहाणे समजतात बरं काय, आणि आमच्यासारखं व्हिडिओ बनवणाऱ्याला त्यांनी मूर्ख समजतात. हां, तर गेली त्रिशा आता. तर कसं आहे तुम्हाला सांगू का, तुम्ही स्वतःला लई शहाणं समजताय ना. ही आली, ही काय मला व्हिडिओ बनवू देत नाही. अगं थांब की जरा, गप जरा, आवर थांब बरं, इथं थांब थांब, आत्याला बोलतोय मी, फोन आलाय थांब. तर मला का नाही कमेंट आल्या की मूर्ख आहे, असं आहे तसं आहे, लय काय काय बोललं गेलं मला. आणि असं तर कित्येक तर कमेंट येतात म्हणा, मी काय मनावर घेत नाही की कोण मूर्ख म्हणतंय आणि कोण शहाणा म्हणतंय, याचं काही मी मनावर घेत नाही. पण त्या एका व्यक्तीची कमेंट, तो कोणतरी असेल जवळचाच असेल बरं काय, त्यानं मुद्दाम मुद्दाम खूप घाण घाण कमेंट केल्या. तर मला त्याला रिप्लाय द्यायचं आहे. तुझ्या आम्हाला म्हणतोय ना, ते तू स्वतः असेल, ते तुझ्या घरात चलत असेल म्हणून तू आम्हाला तशा वाईट कमेंट केलास. मूर्ख कुठला, स्वतःला लई शहाणं समजतोय का? चांगल्या पद्धतीनं रा बोलतोय आम्ही, याचा अर्थ आम्हाला वाईट बोलता येत नाही असं नाही, पण आम्ही आमचे संस्कार दाखवत नाही. आमचे संस्कार जे आहेत ना, असं नाही की सोशल मीडियावरती घाण बोला म्हणून सांगत नाहीत आम्हाला. आज माझे व्हिडिओ सगळे बघतात, इथले पण बघतात. थांब त्रिशा, स्टॉप कर. अगं चुप थांब जराशी, आवर आवर थोडंसं थांब. तो का आत्या मारती तुला, चॉकलेट देते, आईस्क्रीम, आत्या आईस्क्रीम देते, खाते आईस्क्रीम? आईस्क्रीम खाते? नको चॉकलेट देऊ का? कुल्फी, कुल्फी खाणार आहे? हा खाते का? कुल्फी खाणार आहे का सांग? थांब जरासं दम का. तर खूप काही वाईट वाईट बोलला तो व्यक्ती, आणि लय काही शिव्या देऊ वाटत्यात, भाड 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 शिव्या देऊन मोकळं व्हावं वाटतं, परंतु नको उग एखादा कास कांदा नासका आहे ना त्यालाच काढून टाकायचं बगलाला. ते काम मी केलं, पण त्याला ब्लॉक करून त्याची कमेंट डिलीट करून त्याला उडवून पण टाकलं. कारण एक सडका कांदा आपल्या लाईफ म्हणजे आपल्या पेटीत आला काय. आता यूट्यूब फॅमिली म्हणजे एक माझी एक पेटीच आहे ना, त्यात एक सडलेला तो कांदा जर त्याला आपण ठेवलं तर बाकीच्यांना पण तो सडवण्याचं काम करेल, त्यामुळं त्याला उडवून टाकलं. नीच माणसं आहेत. अरे काय तर कमेंट करताना जरा विचार करा, कुठं काय बोलतोय आपण, याचं लोकांना वाईट वाटेल. हं? असं जरा काही तर भान ठेवा आणि मग कमेंट करा. आम्ही सोशल मीडियावर व्हिडिओ बनवतोय याचा अर्थ फालतूकच वाटायला लागलाय काय तुम्हाला? आपण चांगलं बोलणं येत नसेल ना आपल्याला तर वाईट पण कोणाला बोलू नये. आम्ही का बरं कोणाला वाईट कमेंट करत नाही जाऊन? बघू वाटलं बघा, नाही बघू वाटलं नाही बघा, पण लायकीत राहा की आपल्या आपल्या. यांना कोण कुत्रं ओळखत नाही आणि मध्ये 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 येत्यात डुग गुडबुड लोडबुड करायला. अशा नाव ठेवणाऱ्या कमेंट आल्या ना उलट मला आनंद होतोय की बाबा आपलं कुठं तर कुठं तर आपण एक प्रगती करत असेल तेव्हा तर आपल्याला वाईट बोलायला लागलेत. लोकांचं असं असतंय, मला माहिती आहे, ज्याचं कोणाचं चांगलं होत असेल तर त्यालाच लोक वाईट बोलतात. मग मला असं वाटतंय बाबा माझं पण कुठं तर आता चांगलं होत असेल म्हणूनच त्यांना मला तशी कमेंट केली असेल. आणि तुमच्या वहिनीबद्दल पण खूप चांगल्या कमेंट आल्या की भाकरी खूप छान करते. आपल्या खूप साऱ्या ताईनं कमेंट केलेल्या, खूप खूप खूप. मग तुम्हाला आम्ही म्हटलं या जेवायला, मी सतत म्हणतोय पहिल्यापासूनच, तर काहींचं म्हणणं असं आहे की आम्ही लांब राहतो हे ते. आता असं पण आम्ही ज्वारीच्या भाकरीचा बिझनेसच सुरू करतो आता. इथून पाठवणार आम्ही कुरिअरनं, एकदम मस्त वाळवून करून. शांत बस, थोडंसं थांब. चांगले पण आहेत, लय लोक चांगले आहेत सगळे. मला सगळे कमेंट करतात, चांगलेच कमेंट करतात. एक दोन नमुने असे येतातच कुठून तरी. सगळे चांगले असल्यावर चांगुलपणाची किंमतच राहणार नाही, असे पण असावेच. जाऊ द्या, मी काय एवढं नाही विचार करत आणि अशांना काय एवढा मी काय भाव देत नाही बसत. त्यानं बोललेला काही कमेंट माझ्या डोक्यात गेल्या, सतत सतत चार पाच वेळेस कमेंट केलेला त्या माणसानं. फेक आयडिया असते हो, यांना ओरिजिनल बापाचं नावच माहीत नसतं, इकडले तिकडले पैदास असतात कुठले नीच, म्हणून फेक नावानं काही पण कमेंट करत बसत्यात. रिअल नावाने कमेंट करावी दम असेल तर. तशी वाईट कमेंट तू रिअल नावाने करून दाखव, मग तुला सांगतो. आणि तुला माझा स्वभावच बघायचा असेल तर भावा माझी माझा नंबरच देतो तुला डायरेक्ट. मग नंबरवर जरा फोन कर मला, तुला समजेल मी कसा आहे. मग नीच मूर्ख बावळट कुठला.
घरात बघ ना काय चाललंय ते. घरातली माणसं आता जाऊ द्या, तुझ्या आई बहिणीवर बोलून पण उपयोग नाही. तूच बिघडलेला सडका कुठला. आई बहिणीला देव दोष देऊन उपयोग तरी काय. बाहेर कुठं तर पिऊन बोंबलत फिरत असशील बेशरम. लायकीत राहत जाऊ ग नीट. आम्ही जीव जेवढा लावतोय ना, प्रेमानं जेवढं बोलतोय ना, त्याच्यापेक्षा वाईटही बोलू शकतोय, पण आम्ही जाऊ द्या जाऊ द्या म्हणत असतोय. समजलं काही तुला? मला माहित आहे तू खूप धडपडशील, आता अजून दुसऱ्या फेक I D बनवशील. मग एखाद दिवशी तुझा तो नाव पण मग डीपीला फोटो लावत्यात देवाचे आणि कांड करत्यात राक्षसाचे. बावळाट कुठला. लय बोलू वाटते, अशा शिव्या देऊ वाटत्यात, जाऊ दे म्हणतोय. घरात बघायचं नीट नेटकं सगळं आहे का, सगळ्या आहेत का घरामध्ये वस्तू म्हणतोय मी. घरातल्या वस्तू घरात नीट आहेत का ते बघायचं. मग बाहेर काय कमेंट करत बसतोय मूर्ख. ये केसांना तेल का नाही लावला तू? काय विकायली मावशी? भाजी आहे का हो मावशी? हो मावशी भाजी आहे का? वा. <laughs> ओ भाजीवाली मावशी, जा विकून ये, जा भाजी विकायला. एवढंच म्हणायचंय बाबा, पण चांगलं बोलू शकत नाही तर वाईटही बोलू नका. घरात आलतो मी लय शिव्या द्याव्या मग या उद्देशानं व्हिडिओ बनवायला मी घरात आलतो, परंतु म्हटलं नंतर मीच विचार केला जाऊ दे म्हटलं, कुठं अशांच्या नाती लागायचं कुत्र्यांच्या अशा, म्हणून जाऊ द्या म्हटलं. त्रिशानं अर्धा माझा रागच कमी केला ना, जवळ आली पप्पी दिल्या, त्यामुळं तो अर्धा राग माझा शांत झाला. बघा मग ज्वारीच्या भाकरीचं बिझनेस करावं काय आम्ही सुरू, सांगा मग. ऑर्डर टाकली तुम्ही तर आम्ही बनवून तुम्हाला पाठवू. ते मी आपल्या ह्यासाठी नाही म्हणत बरं काय, की तुम्हाला वाटत असेल याची एवढी पण अवकात नाही काय की बाबा आम्हाला जीव पण घालू शकत नाही, असं नाही.
जे येऊ शकत नाही त्यांना इकडून पाठवायचं म्हणजे ते काय मला पण खर्च लागणारच ना, त्यामुळं म्हणतो मी. नाही तर तुम्ही इथं या, आपल्या घरी तुम्हाला मटण, मासं, ज्वारीची भाकरी चुलीवर बनवून एकदम लगेचच्या लगेच खायला गरमागरम भेटेल. हा, पण इकडून पाठवायचं म्हणजे ते काय काय लागतच असेल म्हणून म्हणतोय मी की बिझनेस नाव देतोय. तरी पण जर समजा तिच्या त्या कार्याला जर तिला काहीतर तिचे जे कला आहे स्वयंपाक बनवण्याची त्यातूनच जर तिचा काही फायदा होत असेल तर एक बनवू म्हणतोय मी, म्हणजे सुरू करावा. पटलं तर सांगा, नाही तर काय नाही नाही काय असं काही नाही, आपलं चालू आहे आपलं सगळं व्यवस्थित तुमच्या आशीर्वादाने. तर चला, व्हिडिओ लांबलाच गेला, सॉरी.